नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. OTT platform आणि स्टँडअप कॉमेडी शोमध्ये मोठ्या प्रमाणात आक्षेपार्ह आरोग्य आणि महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागात असलेल्या रुग्णालयांना दर्जेदार आणि सकस आहार पुरवठ्याचे कंत्राट देण्यात आलंय. आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने काढण्यात आलेल्या निविदांमध्ये त्यांच्या खास मर्जीतल्या ठेकेदारांच्या निविदा मंजूर करून त्यांना हे सकस आहार पुरवठ्याचे कंत्राट देण्यात आलं आहे. यामध्ये कोट्यवधींच्या निधीची अफरातफर झाल्याचा आरोप ठाण्यातील जय जवान जय किसान सेवा संस्थेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी केलाय. महाराष्ट्र शासन राज्याच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या गोरगरीब आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी विविध प्रकारच्या रोगराई आणि आजारांवर अहोरात्र आरोग्य सेवा पुरवते. शहरी भागासह ग्रामीण आणि आदिवासी अतिदुर्गम भागात असलेल्या रुग्णालयात दररोज हजारो रुग्ण उपचार घेत असतात. मनोरुग्णालयासह इतर सामान्य रुग्णालयात उपचारादरम्यान रुग्णांना स्तनदा माता आणि बालक रुग्णाला गरजेनुसार अल्पोपहार, दूध, फलाहार, दोन वेळच्या जेवणाची सोय आरोग्य विभागाद्वारे करण्यात येते. त्याकरिता आरोग्य विभागाने जिल्हानिहाय रुग्णालयात दैनंदिन आहार अर्थात नाश्ता, भोजन, फलाहार, दूध, मांसाहार आणि अंडीपैकी मांसाहार आणि अंडी नमुन्याखातरही दिसत नाहीत. पुरवठा करण्यासाठी निविदा मागवल्या, मात्र त्या आपल्या मर्जीतील लोकांना मंजूर करण्यात आल्या. ठेकेदारी तत्वावर सेवाभावी संस्था, सहकारी संस्था, महिला उत्पादक सहकारी संस्था, बचत गट, बेरोजगार सोसायटी तसेच इतर खाजगी कंपन्या यांना हे कंत्राट देण्यात आलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.